श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. सर्व ताईंची खूप घाई चालू असेल कालपासून. काही ताई भाऊबीजेसाठी माहेरी गेल्या असेल, काही जाणार असेल किंवा काही जात पण असतील. मी पण जाणार आहे, पण त्या गोष्टीला अजून वेळ आहे. ज्यावेळेस जाईल त्यावेळेस नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. आज आहे गुरुवार आणि गुरुवारची माझी पूजा झालेली आहे. स्वामी महाराजांना पंचामृताने अभिषेक घातला. रात्रीची जी भांडी आहे ती तुम्हाला दिसत असेल, ती अजून मांडायची आहे. काल मी कोणत्याच गोष्टीचे शूट घेतले नाही, व्हिडिओच केला नाही काल. काल मिस्टर लवकरच गेले होते पाडव्याचे, त्यांना ववाळलेसुद्धा नाही, कारण त्यांना कामासाठी बाहेर जायचे होते. ते सकाळी लवकरच निघून गेले. जी दिवाळीची पूजा मांडलेली होती ते दिसायला खूप छान दिसत होती, पण ते सर्व आवरायला मला काल दुपार गेली. करायच्या वेळेस आपल्याला काही वाटत नाही, पण ज्या वेळेस आपण उचलतो किंवा जी पूजा आवरतो, रांगोळी म्हणा, पूजा म्हणा, ती आवरताना खूप वेळ जातो. दिसायला आपल्याला ते खूप छान दिसतं. तसंच माझं पण झालं. कालच मी सर्व ते आवरून घेतलं आणि देवाचे जे दिवे, समया, तांबे होते ते सर्व घासून ठेवले, कारण तसं जर ठेवलं तर ते पूर्ण चिकट होतं. ते सर्व माझं आवरून झालेलं आहे. फक्त देवघराला आपण जे ऊस लावलेले आहेत ते मला अजून काढायचे आहे, ते मी काढलेच नाही आहे. छान दिसतात त्यामुळे मी ते तसेच ठेवलेले. कुकरमध्ये मी पुरणाची डाळ टाकलेली आहे, कारण दिवाळीच्या दिवशी मी पुरणाच्या पोळ्या केल्या नव्हत्या, बासुंदी केली आणि आमच्या सौरभला खायची होती पोळी. त्याने मला रात्रीच सांगितलं की मम्मी उद्या पोळ्या कर म्हणून. तसा पण आज सण आहे भाऊबीजेचा. पुरण शिजतंय आपलं आणि पलीकडच्या ताव्यावरती खडे मसाले, कांदा, आलं, लसूण सर्व भाजून घेतलं आहे. ते मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. इथं तुम्हाला दिसत असेल दही जे आहे त्या दह्यामध्ये बेसन पीठ घालून त्याची कढी बनवणार आहे. कढीसाठी मिरच्या, आलं, लसूण आणि जिरं मिक्सरमध्ये काढून घेते आणि कढीला फोडणी देते. कढीपत्त्याचं झाड पण छान झालेलं आहे आणि हिरवेगार त्याला पानं पण आलेली आहे नवीन. त्याच झाडाचा कढीपत्ता मी घेणार आहे. कढीपत्ता मी तोडून घेतला. आता कढीला फोडणी देते. खूप छान वास आहे या कढीपत्त्याला. माझ्या मिस्टरांनी ते झाड लावलेलं आहे. माझ्या हातचे झाडं होत नाही असं मला तरी वाटतं, कारण मी जे झाडं लावते ते जळून जातात, होतच नाही. हे झाड त्यांनी लावलेलं आहे आणि खूप छान आलेलं आहे आणि मोठं पण खूप झालेलं आहे बादलीत असूनसुद्धा. चला डाळीला आणि कढीपत्त्याला घेते फोडणी देऊन. कुकरच्या शिट्ट्या होत आहे, तुम्हाला आवाज येणार नाही. आणि मिक्सर पण लावायचा आहे. कढीपत्त्यावरती मातीची जी धूळ असते ती पूर्ण चिकटून बसलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायला लागणार आहे कढीपत्ता.
दुपारच्या जेवणासाठी मला बनवायची होती सुकी तुरीची डाळ. त्यासाठी तेलामध्ये जिरं, मोहरी, लसूण, कांदा छान परतला. त्यामध्ये कढीपत्ता टाकला. छान परतल्यानंतर 1 चमचा मिरची पावडर आणि हळद टाकली. जी शिजवून घेतलेली तुरीची डाळ होती ती टाकली आणि चवीपुरते वरून मीठ टाकले. खूप छान लागते अशी पण डाळ. जर घरामध्ये काही भाजीला नसेल तर आपण अशी डाळ करून खाऊ शकतो. आमटीला फोडणी देण्यासाठी गरम तेलामध्ये जिरं टाकले, कढीपत्ता टाकला आणि जे वाटण वाटून घेतलेले होते मिक्सरमध्ये ते टाकले. वाटण छान परतल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे कांदा मसाला आणि 1 चमचा लाल तिखट टाकले. हळद टाकली आणि छान परतून घेतले. परतल्यानंतर त्यामध्ये थोडे थोडे पाणी टाकले. पाणी टाकून एक 5 मिनटं परतून घेतले. 5 मिनटानंतर त्यामध्ये जे आपण डाळ शिजवून घेतलेली होती ती टाकली आणि आपल्याला जसा रस्सा लागेल पातळ किंवा घट त्याप्रमाणे पाणी टाकले. एका साईडला कढीचं ठेवलं आणि दुसऱ्या साईडला आमटीचं ठेवलेलं आहे. कढीला पण फोडणी देऊन झाली. डाळ पण आपली छान शिजलेली आहे. त्यामध्ये आता गूळ घेते टाकून आणि तो पण गॅसवर ठेवते, म्हणजे कढीला पण आपला हलवता येईल आणि जे गूळ टाकणार आहे पुरणाच्या डाळीमध्ये ते पण आपल्याला हलवता येईल. एकासोबत दोन्ही कामं आपले होतील. तुम्हाला दिसत असेल आमटी आपली झालेली असेल. आमटीचं खाली उतरून घेते आणि कढी ठेवते बारीक गॅसवरती. पुरण झालेलं आहे, वाटून घेते. इथं ठेवलेलं आहे दूध तापायला खिरीसाठी. आमटी आणि कढी आपली झालेली आहे. संध्याकाळी गरम गरम पोळ्या करता येतील. एकदा किचन आवरून घेते आणि जी भांडी राहिलेली आहे, जमा झालेली आहे बेसिनमध्ये, ती भांडी घासून घेते. पसारा बघा किचन ओट्यावरती. भांडी सर्व स्वच्छ धुवून ठेवलेली आहे. खरगटं पूर्ण भांड्यांमधलं काढून घेतलं आणि डस्टबिनमध्ये टाकून दिलेलं आहे. पुरण वाटते आणि भांडे घासून घेते. गप, कशाला ओरडते का? भांडे घासून साईडला ठेवून दिली. किचन ओटा पण पूर्ण स्वच्छ करून घेतला आणि जी मला खीर बनवायची होती तो खिरीचा प्लॅन बदललेला आहे, कारण सौरभ म्हणला मम्मी बासुंदी बनवून टाक. ते दूध तसेच तापायला ठेवलेले होते, त्याची आता बासुंदी बनवणार आहे, कारण दिवाळीला पण बासुंदी केली होती, मुलांनी ती 2 दिवस खाल्ली. परत आज म्हणला बासुंदीच बनव. मुलांचे आणि माझे जेवण झालेले आहे. मिस्टर साईटवरती गेलेले आहेत, ते दुपारचे जेवायला येत नाही, संध्याकाळचे येतात. आणि उडदाची डाळ भिजत घातलेली आहे, काळी उडदाची डाळ आहे वडे बनवण्यासाठी, ती पण मला आता धुवून घ्यायची आहे. छान भिजलेली आहे, ती डाळ धुवून घेते. म्यावचा चाललाय आरडाओरडा, तिला जायचं आहे बाहेर, सागरच्या मागे लागलेली आहे ती.
जे कडेला दूध लागलेलं आहे ते सर्व काढून परत त्यातच टाकते. चला बासुंदी बघू आपली तयार झाली का. साखर टाकून घेतलेली आहे. वेलची पावडर, काजू बदाम यांची पावडर करूनच टाकली, कारण अख्खे मी टाकत नाही, म्हणजेच कापून घालत नाही, पावडर करूनच घालते मी खिरीमध्ये पण आणि बासुंदीमध्ये पण. आता गॅस बंद करते आणि गार करण्यासाठी ठेवून देते, झाकण ठेवते वर. तुम्हाला आता संध्याकाळी भेटते. बाहेर पणत्या लावल्या, छोटीशी एक रांगोळी काढली, देवाजवळ पण दिवा लावला. आणि आता घेणार आहे पीठ मळून पोळ्यांसाठी. जे आपण उडदाची डाळ धुवून ठेवलेली होती ती पण वाटून घेतली. लसूण, जिरं असं मिक्सरमध्ये वाटून घेतलं आणि डाळ आणि मिरची पावडर टाकली. कोथिंबीर माझ्याकडे नाही आहे, जर तुमच्याकडे असेल तर ह्या वड्यांमध्ये कोथिंबीर कापून टाकायचा, खूप छान लागतात. पीठ मळण्यासाठी मी परातीमध्ये तेल, हळद, मीठ आणि साखर यामध्ये आता पीठ गाळून घेते आणि पीठ मळून घेते पोळ्यांसाठी. आणि तुम्हाला माझी थोडीशी तयारी दिसत असेल. मी हातामध्ये दुसऱ्या बांगड्या आणि कानामध्ये घालून घेतले, कारण पोरांना मी ववाळणार आहे. माझ्या पोरांना बहीण नाही, बहिणीची रक्षाबंधनला पण त्यांनी वाट बघितली, म्हणजे जे नेहमी यायची, पण कितीही केलं तरी ते स्वतःचं ते स्वतःचं असतं आणि चुलत ते चुलतच असतं. मिस्टरांना फोन करून सांगितलं नारळ घेऊन या, ते येतील घेऊन. आणि आमच्या इथं पाऊस पण चालू झालेला आहे, बघू लाईट जाते की काय. पीठ मळते आणि पोळ्या करून घेते. साखरेमुळं काय होतं, पोळ्या फुटत नाही, त्यामुळे पीठ मळताना साखर टाकायची थोडी. चपात्या करून घेतल्या आणि आता करते पोळ्या. आपल्याला हवं तेवढं पुरण आपण भरू शकतो. ज्या नवीन मुली आहे त्यांनी छोट्या छोट्या पोळ्या केल्या तरी चालेल, मी मोठ्या मोठ्याच करते. मी खूप वेळा सांगितलेलं आहे, माझ्या पोळ्या पण मोठ्या असतात आणि चपात्या पण खूप मोठ्या मोठ्या असतात. पावसामुळे मिस्टरांना वेळ लागला, फोन केला होता त्यांनी, पाऊस चालू आहे, मला वेळ लागणार आहे म्हणून. जो काही एक्स्ट्राचा उंडा असेल तो असा काढून घ्यायचा.
तूप घेतलेलं आहे मी प्लेटमध्ये काढून. एकसारखी पोळी लाटायची, कुठेही जाड किंवा पातळ अशी ठेवायची नाही, सर्वीकडे एकसारखी लाटायची. किती पातळ लाटलेली आहे, पुरण पण आतमधलं दिसलेलं आहे, तरी पण पोळी अजिबात फुटलेली नाही. बघू आता ताव्यावरती फुटते का, कळन तुम्हाला पण. खूपच मोठी झाली, एवढ्या मोठी नाही करत, थोडी छोटी करते आता. उंडा कमी घ्यायचा आणि पुरण जास्त घ्यायचं आणि एक सारखी पोळी लाटायची, कुठेही अशी जाड किंवा बारीक करायची नाही. गॅस कमी करते.
तवा मीडियम तापवायचा. जास्त तवा जर तापला तर पोळ्या आपल्या करपू शकतात. दोन्ही बाजूने पोळी छान भाजून घ्यायची व वरून तूप टाकायचे. पोळी बघा आपली कशी छान फुगलेली आहे. पोळ्या गार करायला मी पेपरवरती अशाच ठेवल्या. देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी वडा काढून घेते आणि देवाला नैवेद्य दाखवते. पाटाभोवती तुम्हाला जी रांगोळी दिसते ती ओरिजिनल रांगोळीची पॅच आहे. खूप सुंदर दिसतात ते दिसायला. आपण ते कुठं पण ठेवू शकतो. दारामध्ये, देवाजवळ किंवा काही अशी पूजा वगैरे असली तर आपण त्या ठिकाणी ते असे ठेवली तरी पण खूप छान दिसतात. आमच्या सौरभला ववाळलेलं खूप आवडतं. सकाळपासून त्याची खूप घाई चालू होती, भाऊबीज होती म्हणून. त्यासाठी मीच माझ्या मुलांना ववाळते. त्याला राखी बांधायची पण खूप हौस आहे. असं म्हणतात की ज्या ताईंना भाऊ नसतो त्या चंद्राला सुद्धा ववाळतात, कारण आजचा दिवस भाऊबीजेचा आहे. कसं आहे ना ताईंनो, माझ्या मिस्टरांना पण बहीण नाही आणि माझ्या मुलांनासुद्धा बहीण नाही. केव्हा केव्हा बहीण भावाचे असे सण असले की असं वाटतं एक बहीण खरंच पाहिजे. माझी मुलं माझ्यासोबत काही गावाला येत नाही, त्यासाठी मी पण थांबले, कारण आज भाऊबीज होती. माझा भाऊ पण अशीच वाट बघत असेल माझी. थोड्या दिवसानंतर मी पण जाणार आहे भाऊबीजेसाठी माहेरी. सणासुदीचं मुलांना एकटं सोडून नाही जाऊ वाटत. आमचे शेट गेले त्यांच्या बहिणीकडं, म्हणजेच त्यांच्या मामाच्या मुलीकडं. तिने कॉल केला होता की दादा या ओवाळायला म्हणून. रक्षाबंधनला पण ती बोलवती, मला पण जायचे होते. त्यांना पण पावसामुळे घरी यायला वेळ झाला. घरी आल्यानंतर तिला साडी काढून दिली. घरामध्ये साडी होती, तिला द्यायचीच होती ती. आणि फराळाचं दिलं. साडी आणि फराळाचं घेऊन ते गेले.